राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम.
हाय, मी SARVESH PEDNEKAR, Kokanchaphotographer. आज मी चाललोय अंकिताच्या लग्नाला, म्हणजे कोकण हॉटेलकरच्या लग्नाला. तर आपल्यासोबत गुरुजी आहेत आणि हे सुद्धा गुरुजी आहेत. तर आम्ही आता कोकण स्पाइस हॉटेलमध्ये त्यांना वालावल लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये, तिथे हा लग्न सोहळा डिटेलमध्ये आता आपण पाहूया. चला तर.
लक्ष्मीनारायण मंदिरला आता आपण पोचलेलो आहोत.
देवगडची गँग इल्ली आहे, ऋत्विक, आकाश आणि शुभम राऊत. मुंबईतून येईल की खास लग्नासाठी. सप्तपदी चालू होते.
तर आता आपला सर्व ग्रुप आलेला आहे.
कसं वाटतंय? खुश आहे? होतास कुठे एवढा वेळ? कुठे होतास? कुठे होतास?
संपला का?
खय घेतल्या सगळं? कुठं नवीन आज खर्च केलं म्हणजे. हर्षद चव्हाण, काय किती वेळ होता इतके तू?
मी आलेलो, तुला बघतोय पण
तुझ्या अमोल ना? अमोल इलो हा मग खया?
अमोल आणि वहिनी आले.
ओके, लेट इल्ल. ए इतको लेट कसो? लेट कसं झालो?
अरे माझ्याकडे ड्रायव्हिंग सीट थोडी आहे, मी पाठी बसलेलो माणूस. सकाळी 9 वाजता उठलेलो आहे, माझी 10:30 वाजता तयारी झालेली आहे. येतो येतो
येतो. हे बघा लकी कांबळे. चल चल चल. किती दिवसांनी भेटलो हा?
खूप दिवसांनी, 3 वर्षांनी भेट झाली आमची.
होय ना? आता उचलून घेऊन जा मालवणच.
फोटोशूट आहे पॅडी दादा डीपी दादा सोबत. ब्राईडचीच म्हणजे अंकिताची आता एंट्री होणार आहे, बघू शकतो.
चला 1 2 3.
आता कुणालची एंट्री होणार आहे.
टाळ्यांच्या गजरात जर तुम्ही स्वागत केलं तर अजून अजून आनंद होईल.
आता चालू केलं.
देवांचा अधिदेवतो गणपती या मंडपी बैसला सावध सावधान समये कुर्यात्वयो
अंकिता
देवा युगं स्मरामि. शुभमंगल सावधान. देवा ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते त्रियुगं स्मरामि. मुहूर्त सावधान. तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते त्रियुगं स्मरामि. शुभलग्न राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता.
बंटीनी काय?
पळाला नाही पण जेवायला पहिलं पळाला नाही.
हा? हे लाव, येताला येताला. ए प्रदीप, नाव काय त्याचा? नाव काय? भारी आहे. ए हमलो करतो ना तुझ्यावर.
इशू नाही रे, या टिश्यूमुळे लय मोठा इशू होईल. तो व्हिडिओ करतो.
मोज मोज.
ऐक ना, एकच तुझ्या पुरतं माझ्यासाठी करशील का? मला पाणी पाहिजे. हे दिलं मला, संपलं पाणी.
जावा, थांब जरा, त्यांच्यात डिस्कशन शूट करतोय मी.
किती चांगली आहे.
मंदार झोपलो होतो, मंदार झोपलो होतो.
तुम्ही पण जेवा, रोज केलं दिला 500 रुपये दिले, तुम्ही पण भरपूर आईस्क्रीम खावा.
हम्म.
प्रेमाने.
रडते का तुला मयुरी?
पार्ट्या मोजू नका, पार्ट्यांचं मोजू नका.
थांब थांब रे बाबा थांब.
हा आईस्क्रीमवाला आलेला आहे.
ह्याला काल रात्री कोण दिसलं नव्हतं विचार?
नाही खात आहे.
कोण दिसलं होतं सांग? दे. हर्षद खाशील?
नाही मला
बोलतो मला शंकर बरोबर दिसलं. जाऊ दे, घेतला आता.
अहेर आणलं ना, अहेर आणलं,
जी टीम असेल त्यांना भेटा प्लीज.
लपवलंय का? अहेर देव जाऊचा.
आता माफ कर, तूच माझं तारणहारच.
लडाखला चाललो.
वहिनी आवर घाला का भावाला? तर सर्वेश हरकोळ झालं, हरकोळ.
काय चाललं काय नक्की? ओके, माकडलं मुंबई.
मुंबईत नाही. अनिकेत पण चालला. काय मला एवढा आनंद आहे, हे सगळे मित्र मला ब्लॉग मध्ये घेत आहेत त्याचा. काय म्हणतो, गावावरून जाताना हे काहीच नाही अजून आहे. चलो बाबा काळजी का सुरेंद्र सायली इंद्रू कुठे?
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री सन्माननीय आमदार नितेशजी वेळेत वेळ काढून इथे अंकिता आणि कुणाल यांना त्यांच्या लग्नानिमित्त शुभेच्छा द्यायला आल्या, त्याबद्दल त्यांचं वालावलकर आणि भगत परिवारातर्फे मनपूर्वक आभार. खूप खूप छान प्रकारे जेवण करण्याचं काम या मंडळींनी केलंय. तुमच्या आधी ते जाऊन जेवून आले बघा, क्या बात आहे. यर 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 कॅमेरा दादांना थोडा मान देऊयात.
Bye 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 bye. Mumbai नीट जा. चला Ritwik bye bye. Devgad. Siddhu bye bye. दोन सिद्धूच होत नाही.
Siddhu brothers Khedse bye bye तुला bye.
Bye bye.
Thank you so much, तुम्ही सगळं कव्हर केलं Never mind, never mind.
यो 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 यो. Bunty मंदिरात गेलो हा,
असं वाटतं
आणि तू इथे आहेस
नाही, मी नॉनव्हेज खाल्लं.
असं सांगू नको लोकांना.
कशा काय विषय?
हे बघ, हे बघ, गळा भेट चालू आहे राम लक्ष्मण.
हा सगळा यांनी खाल्याने बघू शकता. आणि या लकी यासाठी पार्सल. चला बाय बाय, चला thank you,
Welcome.
bye bye. दे रे दे. ये क्या चल रहा है?
अशा प्रकारे अंकिता या लग्नामध्ये मजा करून आम्ही आता चाललो मालवणात. व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा अशा अजून व्हिडिओ पाहण्यासाठी.
दिला रेकॉर्ड.